सर्वांना जय जिनेंद्र. मी पोपटलाल महादेव डोरले, संस्थापक अध्यक्ष, दिगंबर जैन कासार समाज संस्था भारत. समाज बंधू भगिनी व मातांना कळविण्यास मला आनंद होतो की आपल्या दिगंबर जैन कासार समाज संस्थेचे सातवे अधिवेशन सांगली येथे दिनांक 28 सप्टेंबर 2024 व दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी समस्त कासार समाजाचा वधूवर पालक परिचय मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात विखुरलेला जैन कासार समाज एकत्रित करून सामाजिकदृष्ट्या सुदृढ बनवावा, प्रगतीपथावर गतिशील व्हावा व शिक्षणात प्रगती करून आर्थिक स्तर उंचवावा यासाठी विविध विषयावर चर्चासत्र आयोजित करण्यात आलेले आहेत. या अधिवेशनाला महाराष्ट्राच्या विविध भागातून समस्त Jain kasar मंडळी येणार आहेत. आपणही यावे ही सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.